लोकसभेमध्ये या निवडणुकांच्या कालावधीमध्ये महायुतीत भाजप मोठा भाऊ ठरतोय का अशी सुद्धा चर्चा सध्या केली जाते. संभाजीनगरच्या जागेवरती सुद्धा amit shahंकडून दावा केल्याच्या चर्चा आहेत, तर मुंबईत सुद्धा पाच जागा लढण्याचा भाजपाचा प्रस्ताव आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये महायुतीत भाजप मोठा भाऊ ठरतोय का अशा चर्चांना आता उधाण आलंय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, लोकसभेसाठी महायुतीत भाजप मोठा भाऊ ठरतोय का, कारण जास्त जागा मागण्याकडे भाजपाचा कल दिसतोय.
अमित, निश्चित स्वरूपामध्ये दोन हजार चौदा नंतर महायुतीतला मोठा भाऊ कोण, shivsena की भाजप, यावरून जो वाद रंगला होता तो आता कुठेतरी भाजप मोठा भाऊ आहे हे जवळपास सिद्ध झाले आणि त्यावर तो वाद संपुष्टात आलाय असं आपण म्हणू शकतो. भाजपनं गेल्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या जागांवरती आपला कब्जा जमवण्याचे प्रयत्न सुरू केले त्याला यश मिळत आहे. आता सुद्धा काल रात्रीची बैठक मुख्यमंत्री आणि आशिष शेलार यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये आशिष माफ करा भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री आशिष माफ करा amit shah यांच्या उपस्थितीत झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा मुंबईतल्या पाच जागा भाजप लढवेल आणि एक जागा जी आहे ती shivsena लढवेल अशा प्रकारची भूमिका भाजपच्या वतीनं मांडण्यात आल्याचं समजतंय. जसं आता चेतनने सांगितलं त्याप्रमाणे जी गजानन कीर्तिकर यांची जागा आहे ती शिवसेनेला देण्यात यावी, मात्र जी दक्षिण मध्य मुंबईची जागा आहे जिथून राहुल शेवाळे खासदार आहेत तिथे कुठेतरी भाजपच्या उमेदवाराला स्थान देण्यात यावं, तिथून भाजपने निवडणूक लढवावी अशा प्रकारची भूमिका भाजपच्या वतीनं मांडण्यात आली. दुसऱ्या बाजूला संभाजीनगरमध्ये जी काल सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा इथून एक कमळ दिल्लीला पाठवा अत्यंत महत्वाचं विधान काल amit shah यांनी संभाजीनगरच्या सभेमध्ये केलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे संभाजीनगरची जागा गेल्या अनेक दशकांपासून शिवसेनेची हक्काची जागा मानली जाते. शिवसेनेला संभाजीनगरच्या जागेमुळेच महारा मुंबई आणि उपनगरातून जो शहराचा पक्ष म्हणून शिवसेनेची जी ओळख होती त्याला खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाच्या पक्षाच्या ओळखीमध्ये रूपांतर होण्यासाठी मराठवाड्यानं खूप मोठी भूमिका बजावली. त्यात संभाजीनगरच्या जागेचा खूप मोठा समावेश होतो. ती जागा कुठेतरी पारंपरिक जी शिवसेनेकडे होती ती आता मागून घेण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं होतोय. तिथून भागवत कराड किंवा अतुल सावे या दोघांची नावं सुद्धा चर्चिली जात आहेत. त्यामुळे कुठेतरी आता अधिकाधिक आक्रमक.
कोण ठरतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.